पण त्यांनी योजना आणल्या म्हणून तुम्ही योजना आणल्या की या योजना?
नाही मॅडम, हे आहेत ना, ह्याच्या अगोदर तेलंगणामध्ये आम्ही केले आहोत, कर्नाटकमध्ये केलं. हा योजना त्यांना ज्यावेळी असं दिसलं आणि वाटलं की यापुढे आमची गव्हर्नमेंट येणार नाही, इलेक्शनच्या 2 महिना अगोदर त्यांनी ही योजना आणली आहे की आम्ही 1500 रुपये दिले आणि त्याच्यासाठी त्यांनी एक महिना इलेक्शन पुढे ढकललं की ऑक्टोबरमध्ये इलेक्शन ड्यू होतं. वन नेशन वन इलेक्शनच्या टार्गेट घेऊन चालतात आणि चार राज्याचा चुनाव एकत्र होत नाही. त्यांचा असंच होतं की थोडासा लाडकी बहिणाचा पैसा करा. पण मॅडम, मी अनेक महिलांना भेटलो, अनेक म्हणजे अनेक, माझ्या मतदारसंघामध्ये अनेक महिलांना भेटलो. त्यांनी सांगितले की 1500 रुपया नको, आम्हाला सेफ्टी आणि सिक्युरिटी पाहिजे, आम्हाला सेफ्टी द्या. मी शाळामध्ये जाताना लहान लहान 10th स्टँडर्डची मुली, 8 स्टँडर्डची मुली हे विचारतात की अमीन साहेब, आम्हाला एक सांगा की आम्हाला तुम्ही आम्हाला आईला, बहिणीला
पण मग सर, आम्हाला सेफ्टी आणि सिक्युरिटी
सेफ्टी आणि सिक्युरिटी पाहिजे. आता मॅडम, 101%